प्रश्न क्रमांक पहिला असा आहे की IITच्या पहिल्या महिला संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? IITच्या पहिल्या महिला संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, प्रीती अघालयम. प्रश्न क्रमांक दुसरा असा आहे की मो जंगल जामी योजना कोणत्या राज्याने सुरू केली? मो जंगल जामी योजना कोणत्या राज्याने सुरू केली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, ओडिशा. प्रश्न क्रमांक तिसरा असा आहे की 132 ड्युरँड कप 2023 कोणत्या संघाने जिंकला? 132 ड्युरँड कप 2023 कोणत्या संघाने जिंकला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, मोहन बागान. प्रश्न क्रमांक चौथा असा आहे की भगतसिंग यांची जयंती आपण कधी साजरी करतो? भगतसिंग यांची जयंती आपण कधी साजरी करतो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, 28 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक पाचवा असा आहे की जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2023मध्ये खालीलपैकी कोणत्या राष्ट्र सर्वात शेवटी होते? जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2023मध्ये खालीलपैकी कोणते राष्ट्र सर्वात शेवटी होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, उत्तर कोरिया. प्रश्न क्रमांक सहावा असा आहे की 200 आंतरराष्ट्रीय कॅप्सा बनवण्याचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कोणी केला? 200 आंतरराष्ट्रीय कॅप्सा बनवण्याचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कोणी केला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, क्रिस्तियानो रोनाल्डो. प्रश्न क्रमांक सातवा असा आहे की रॉ हिटमॅन या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? रॉ हिटमॅन या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, AS Hussain Zaidi. प्रश्न क्रमांक आठवा असा आहे की अलीकडेच बातम्यामध्ये सेला बोगदा दिसला होता, तो खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? अलीकडेच बातम्यामध्ये सेला बोगदा दिसला होता, तो खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक नववा असा आहे की BCCI महिला व्हर्टिकलच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? BCCI महिला व्हर्टिकलच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, रुबी सिन्हा. प्रश्न क्रमांक दहावा असा आहे की 2023-24मधील सर्वात पसंतीचे कार्यस्थळ म्हणून कोणत्या संस्थेला पुरस्कार देण्यात आला आहे? 2023-24मधील सर्वात पसंतीचे कार्यस्थळ म्हणून कोणत्या संस्थेला पुरस्कार देण्यात आला आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन म्हणजेच NTPC.
प्रश्न क्रमांक 11वा असा आहे की फिफा जागतिक क्रमवारीनुसार भारतीय पुरुष फुटबॉल संघाची सध्याची क्रमवारी काय आहे? फिफा जागतिक क्रमवारीनुसार भारतीय पुरुष फुटबॉल संघाची सध्याची क्रमवारी काय आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो 100. प्रश्न क्रमांक 12वा असा आहे की भारतामध्ये राष्ट्रीय डॉक्टर्स दिन कोणाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो? भारतामध्ये राष्ट्रीय डॉक्टर्स दिन कोणाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो बिधान चंद्र रॉय. प्रश्न क्रमांक 14वा असा आहे की माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो रायगड. प्रश्न क्रमांक 15वा असा आहे की महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते आहे? महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कळसुबाई. प्रश्न क्रमांक 16वा असा आहे की भारताचे पोलादी पुरुष कोणास म्हटले जाते? भारताचे पोलादी पुरुष कोणास म्हटले जाते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सरदार पटेल. प्रश्न क्रमांक 17वा असा आहे की पंचायत समितीच्या सभांचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? पंचायत समितीच्या सभांचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सभापती. प्रश्न क्रमांक 18वा असा आहे की गोपालकृष्ण गोखले यांनी कोणत्या तत्वाचा पुरस्कार केला? गोपालकृष्ण गोखले यांनी कोणत्या तत्वाचा पुरस्कार केला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो मवाळ. प्रश्न क्रमांक 19वा असा आहे की भारतातील प्रथम क्रमांकाचा लष्करी पुरस्कार कोणता? भारतातील प्रथम क्रमांकाचा लष्करी पुरस्कार कोणता? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो परमवीर चक्र. प्रश्न क्रमांक 20वा असा आहे की सैनिकांनी लढाई जिंकली असेल या वाक्याचा काळ ओळखा. सैनिकांनी लढाई जिंकली असेल या वाक्याचा काळ ओळखा. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पूर्व भविष्यकाळ. प्रश्न क्रमांक 21वा असा आहे की भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्र लागू नाही? भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्र लागू नाही? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक 22वा असा आहे की प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो आत्माराम पांडुरंग.
प्रश्न क्रमांक 24वा असा आहे की कोणाला राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार आहे? कोणाला राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, राज्याचे राज्यपाल. प्रश्न क्रमांक 25वा असा आहे की पतन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पतन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? याचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो, उन्नती. प्रश्न क्रमांक 26वा असा आहे की दक्षिण आफ्रिकेतून परत आल्यानंतर महात्मा गांधीजींनी सत्याग्रह यात्रा कोठून सुरू केली? दक्षिण आफ्रिकेतून परत आल्यानंतर महात्मा गांधीजींनी सत्याग्रह यात्रा कोठून सुरू केली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, चंपारण्य. प्रश्न क्रमांक 27वा असा आहे की कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी स्थापन केलेला स्वराज्याची पहिली राजधानी होता? कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी स्थापन केलेला स्वराज्याची पहिली राजधानी होता? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, राजगड. प्रश्न क्रमांक 28वा असा आहे की खालीलपैकी कोणते समाजसुधारक लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध होते? खालीलपैकी कोणते समाजसुधारक लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, गोपाळ हरी देशमुख. प्रश्न क्रमांक 29वा असा आहे की भारतातील पहिले वैद्यकीय शहर इंद्रायणी मेडिसिटी कोठे स्थापन होणार आहे? भारतातील पहिले वैद्यकीय शहर इंद्रायणी मेडिसिटी कोठे स्थापन होणार आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, पुणे. प्रश्न क्रमांक 30वा असा आहे की महाराष्ट्रात एकूण किती राष्ट्रीय उद्यान आहेत? महाराष्ट्रात एकूण किती राष्ट्रीय उद्यान आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, 6.